पुरंदर तालुक्यातील नीरामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे मराठा आणि ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन हलगीच्या तालावर भव्य मिरवणुकीत स्वागत केलं. यानंतर हाके बारामती येथील आंदोलनासाठी रवाना झाले.
नीरा येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे मराठा आणि ओबीसी समाजाने उत्साहात स्वागत केले. छत्रपती शिवाजी चौक ते बुवासाहेब चौकादरम्यान हलगीच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने नीरा आणि परिसरातील लोक या मिरवणुकीत सहभागी झाले. यानंतर हाके बारामती येथील आंदोलनासाठी मार्गस्थ झाले.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदार लोकांच्या लोकांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिलेली आहे. राजा छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. काय झालं अलीकडच्या कालावधीमध्ये? आपली आमदारकी टिकावी, आपली खासदारकी टिकावी, आपल्या पक्षाचं धोरण टिकावं म्हणून शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू राजा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजा उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा, जेवढे जेवढे म्हणून महामानव आहेत, या महामानवांनी अखिल मानव जातीसाठी कार्य केलं. पण आजकालचे पुढारी, संविधानाचं तत्व काय आहे की ज्या लोकांना शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व करता आलं नाही त्या लोकांसाठी आरक्षण पॉलिसी आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातला भाईचारा, समाजमन, जे काही संविधान विरोधी घटना घडल्या त्याची आम्ही वैचारिक भूमिका महाराष्ट्रात मांडतोय. आम्ही कधीही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, पण सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं, बलुत्याचं, आलुत्याचं, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्ताचं, मग त्यामध्ये बेरड बेडर रामोशी अ प्रवर्गातला, ब प्रवर्गातला सर्व जोशी समाज, क प्रवर्गातला मेंढपाळ बांधव, धनगर बांधव, ड प्रवर्गातला वंजारी बांधव, मग बलुत्या आलुत्यामधली गावगाड्यातली माणसं यांना सुद्धा या लोकशाहीमध्ये मानाचं सन्मानाचं वागणूक मिळावी म्हणून संविधानामध्ये आरक्षण पॉलिसी आणली. पण अलीकडच्या कालावधीमध्ये इथले आमदार, इथले खासदार, इथले पक्षाचे प्रमुख या शब्दावर बोलायला तयार नाहीत. आता चव्हाण साहेब आणि दगडे साहेब, विशेष करून तुम्ही या गावचे ज्येष्ठ नेते आहात आणि या गावामध्ये जे स्वागत केलंय, या गावामध्ये या तरुण वर्गाने जे स्वागत केलंय, सोडा हा स्वागत केलंय, त्यामध्ये आमचे गणेश काका गडदरे, विक्रम दगडे पाटील, महेश धायगुडे, मच्छिंद्र लकडे, संदीप धायगुडे, राजेंद्र बरकडे, गिरमे साहेब, विष्णू गडदरे, राजेंद्र खरात, तात्या मर्दानी, अकबर सय्यद, केशव बंडगर. आता मी नावं घेतली काही जणांची, पण सगळेच इथे उपस्थित आहेत. सगळ्या लोकांचं आभार मानावं तेवढं कमी आहेत. आपण बोलतोय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं तत्व, आपण बोलतोय गावगाड्यातल्या कुसाबाहेरच्या माणसाचे हक्क अधिकार.
आपण बोलतोय इथल्या कारखानदारांच्या विरोधात, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आपण बोलतोय बेकायदा मागणीच्या विरोधात. आपण बोलतोय सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी. ज्या बारामतीमधून, अरे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही सुप्रियाताई, आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही पवार साहेब, आम्ही आमचं तुम्हाला मतदान झालं नाही. किती मतदान आहे सांगा बरं? बारामती विधानसभा असो की बारामती लोकसभा असो की दौंड विधानसभा असो, मी कुठल्या पक्षावर टीका नाही करायला आलो. या माणसांच्या बांधाला बांध नाही आपला, या माणसांचं आपलं वैयक्तिक कुठलंही भांडण नाही. पण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा तत्वाचा आहे. या गाव कुसामधल्या शेवटच्या घटकाचा विचार या संविधानामध्ये केलाय. आत्ताचा जो जी आर निघालाय हा जी आर फक्त ओबीसीचं आरक्षण संपवत नाही, तर एस सी आणि एस टी बांधवांचं सुद्धा या जी आर द्वारे आरक्षण संपतंय.